आणि गावासाठी.
सर सर मानाचा
हा
द्यायला हरकत नाही,
विषय नाहीये, मानाचा
हा
आमचं ते म्हणणं आहे.
विषय नाही.
नाही, तुमच्या मताला म्हणा.
ऐका ऐका, नाही नाही, महा मताला म्हणा, मानाचा विषय नाहीये.
हा हा मत
एक काम करा, मातंग समाजाला जमीन देऊ
माझं म्हणणं काय आहे, जे गायरान गावाला जे आहे त्यात जे
हा
ज्यांना जमीन जमीन नाही
अतिक्रमण होत आहे, ऐका, मी असू
हा
त्यांनी जमीन राहिलेली
दे, मी जरी असलो तरी मी काय करतोय, दहा दिवसांना महिन्यानं माझं परत थोडा थोडा बाहेर जातोय.
दहा दिवस काढले ती.
जर नव्वदला तेरा हजार झाडं होती, आज रोजी तिथं तेवढी झाडं नव्हती. तिथं लिंब चिंच उल्लेख आहे त्या ह्याच्यात, त्यांनी सतीश माडकेंनी माझ्या सरपंचांनी काढलेल्याच ह्याच्यात बघितलंय मी, त्यात उल्लेख आहे.
हा हा
आणि ज्यावेळी आम्ही उतारा काढला त्यावेळी गवत पडाय ऐका.
हा
आणि ऍक्च्युली आम्ही जाऊन बघितलंय, गावातल्या एकाही व्यक्तीला विचारा तिथं चिंचचं झाड बघायला मिळालं का, म्हणजे ही तोडली कुणी?
हे जागेची पहिली माहिती.
मग हे एवढ्या वर्षात तुम्ही आम्ही लक्ष देऊ शकलो नाही.
मग हे हे म्हणताय तसं
हा
ऐका की साहेब, ऐका, जर उद्या, कारण ही न्यायालयाची लढाई कुठली, मातंग समाज द्यायचं का एका दिवसाची गोष्ट नाही.
करूया ना. हा हो नाही नाही, ठराव तुम्ही जे करणार आहे ना, ठराव मातंग समाजाने गावासाठी द्यावी, कंपनीला देऊ नये असा तो ठराव आहे ना.
प्रोजेक्ट जर झाला नाही, बरोबर साहेब. हा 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 मातंग समाज आणि गायरान, गायरान म्हणून परत ठेवूया. त्यात सांगतोय मगाशी
सातशे सातशे काय
सातशे सहाचा एक,
सहा ऑब्लिक एक जी बावीस एकर आठवण आयशी
हा, ही जी जागा
सातशे सहाचा एक.
बरं का,
आहे ही जागा सदर सौर ऊर्जा प्रकल्पासाठी कुठल्याही कंपनीला न देता ती शिरस गावातल्या मातंग समाजासाठी आणि गावासाठी उपलब्ध करून देण्यात यावी.
मला देण्यात देण्यात ते मंजूर आहे का नाही आठवण करा.
मातंग समाजासाठी आम्ही.
बहुमताने दिसते साहेब, ठीक आहे.
सगळीच आहे बहुमत आहे.
आणि त्या म्हणजे ती द्यायचीच नाही. इतर जागा जे येणार आहे ते तुमच्या ह्यातल्या जो कोण देणार असेल, आता सगळ्या गावचा आहे ते होईल विषय.
आता इतर जागा कसं आहे, इतर जागा आहे तर कोणाच्या नावावर
तो तो एम एस सी बी
हो
त्यामुळे आपल्याला त्याचा उल्लेख येत नाही,
नाही नाही, त्याच्यात ग्रामपंचायतीचा रोल नाही,
तो एम एस सी बी
रोल येत नाही हो त्यात, त्यामुळे ठराव म्हणजे तो
एम एस आणि गाव बदल.
अगदी अगदी
फक्त सातशे सहा मध्ये नाही.
विषय होत नाही.
आणि
मला
हा, फक्त
राहता राहिला बरं का डेप्युटी,
जागा ग्रामपंचायतीची
म्हणू शकतो आपण
आपण
डेप्युटी सर,
सातशे सहा मध्ये नाही, सदर
हो
येता येते का?
अहो, आपण जो ठराव दिलाय आज जो
जागा मातंग समाज व इतर गावाला उपयोगासाठी
गावासाठी बस.
ठराव दिलाय
राहता राहिला
संपला विषय.
तो ठराव
त्या जागेचा उपयोग ना जर गावानं ठरवलं बरं का साहेब,
ती कुठं करायचं काय करायचं ते कंपनीकडे, असला विषय त्यात येत नाही.
तुम्ही ते नियम
जर गावानं ठरवलं त्याचा उपयोग करायचा
तेवीसला तो ठराव
हा
तर माझा तर अंदाज आहे म्हणजे सगळ्यांनाच पटेल, त्यातून वर्षाला एक दहा ते वीस लाख उत्पादन आपण काढू शकतो.
तो तो तुम्ही नंतर दुसऱ्या
सजेशन दिलं.
तो नंतर
दिवशी नाही का आज
गावात आभार आभार
नंतरचा विषय.
ठीक आहे.
माना.
फार महत्वाचं झालं. परत एकदा ध्यानात आहे का काय आपण ठराव केलाय?
सांगा सांगा.
परत सांगतो, सातशे काय
ठराव लेखी करा तो.
सहाचा एक.
सहाचा एक या शिरस गावातील जागेमध्ये कोणताही सौर ऊर्जेचा प्रकल्प उभा राहणार नाही. सदरची सदरची जागा मातंग समाजासाठी आणि गावासाठी उपलब्ध करून दिली जाईल.
हा उपलब्ध करायचं, उपलब्ध शासकीय मार्गाने केली पाहिजे.
शासकीय मार्गानं
तुम्ही दमदाटी करून आणि ही करून होत नाही ना, पोरांच्या गुन्हे दाखल होते.
नाही नाही नाही, शासकीय मार्गाने उपलब्ध करून दिली जाईल. ठीक आहे, तुम्ही बर्डी तेच हा
आणि एक सांगतो, आता इथं आता ग्रामसभेला एवढं झालं का नाही, कोण आहे तो, कुठे गेली, कोण आहे तो पोरांना फोन करून म्हणतोय डेपोटीने एक कोट खाली दोन कोट तो नाही नाही नाही
पैसे कोणी कोण म्हटला
या डेपोटी.
सदस्य दिला
मोकळा.
हा.
सात हजार.
अरे दोन मिनिटं बसा की मग. अरे मी काय म्हणतोय, उभा राहण्यापेक्षा बसून बोलायचं. काय बसून बोलायचं, आम्हाला पण कळू द्या ना काय. खाली बसा खाली. कळू द्या ना काय.